म्युझिक.
ए बाबू, तू पहिला पोरगा आहे की तू पप्पाच्या लग्नात नाचले, <laughs> बरोबर ना?
दुधू माई ग दुधू माई, दुधू माई ग दुधू माई, त्या दुधावर विली प्रणाली नाऊरी.
मी आगरी समाजाचा माणूस आहो ना, एक लेडीजच्या समोर मी नक्की झुकतच
मीराबाई पोकते तया चंपा कला ओखते, चंपा कला ओखते तया पारू कला खोकते, पारू कला खोकते, पारू कला खोकते, तिची लाकरा कोण पोचवते, तिची लाकरा कोण पोचवते. ए पोरिंदो, नवरीला तेल मीठ मसाला हळद लावा ओपल्या. धन्यवाद. नमस्कार मंडळी, जय आगरी. आज आपल्याला एक आमंत्रण आले आगरी विकास सामाजिक संस्था वाघबीळ ठाणे आगरी महोत्सवचा, ठाणे आगरी महोत्सवचा. तर आम्ही चालल्या, चला आमचे बरोबर तुम्ही पण, तुम्हाला दाखवतो त्यांचा जल्लोष. तर चला लगेच.
आजच्या कार्यक्रमासाठी आणखी एक आपल्याला अतिथी आपल्याला लाभलेले आहे, त्यांचं नाव आहे जयेश पाटील दादा, जे सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर्स आहेत, ज्यांनी आपल्या महोत्सवच्या प्रमोशनसाठी खूप खूप मदत केली आम्हाला. खूप खूप धन्यवाद दादा. यापुढे तुमचं असंच सहकार्य आम्हाला लाभू द्या.
तुमचा का आवरा मेकअप करून काय चालल्या? तुझा का का आता तू धावलास? अरे हो, तुला पिवला का गेला? अरे क सांगा, आता धावला नाही, आता आम्हाला रागले क दादा.
नाही ताई, ताई नाही ताई,
तुम्ही का अक्का बाई क तुझं नाचायला आलतीस? हा धवलारी डोकऱ्या झाल्या खपल्या त्या इसरून चालली का संस्कृती आपली? हा या बा बायको भेटला चालला लगेच पुरं. काय होणार नाही धवला बिवला, चाललो
नाही नाही ताई, मी सगळ्यांच्याकडे मी माफी मागते.
पण बाया.
दौल्याच्या शिवाय मी आगरी समाजाचा माणूस आहो ना, एक लेडीजच्या समोर मी नक्की झुकतच झुक, खास करून आमचे बहिणीच्या समोर तर झुकताना झुकताव,
आता काय पाहिजे बायांना मान, काय पाहिजे बायांना मान?
कारण आपला समाज मातृसत्ताक समाज आहे ना, ज्याला प्रत्येकाला अभिमान आहे. कारण जे समाजात स्त्रीला जेवढा मान सन्मान दिला जात नसेल तपला तेवढा आपले आगरी समाजात दिला जाते. याच्याशी सगळी सहमत हाच का नाही आज ना? तोच मान सन्मान आपले अवनीताईला इकडे भेटाल म्हणजे भेटालाच. अवनीताई आईले ना धवला होणार नाही असं होऊच शकत नाही. तर ताई मी परत एकदा तुमची माफी मागते ना, आमचा जो नवरा नवरी आहे त्यांच्यासाठी एक मस्त दौला होऊन जाऊ दे. पहिला हल्दीचा दौला होऊन जाऊ दे.
हल्दीचा म्हणजे यावी हलत सगळा करून मोकली दिल्या तरी झाला पाहिजे का?
अरे काय ताई आता
हे झाला पाहिजे का? जोरात बोला, माझं कान पकड यार, पटापट लागतं. सगळी जेवली नसेल तरी नंतर जेवा, दररोज जेवता. हलद लावी ते गोय त्या माल्याला, विरा दिला ग गावचे देवाला. हरी हरी गो बाई प्रवीण बालाचे हल्दीला, अवनी आली हलद लावा प्रवीण बालाचे. बाला सागर कनाला मुखाच पुढचा क पाहिजे बरा वाटते ग.
ताई, आता जी लोक जमलेली आहेत ना ती आगरी समाजाचे समाजाच्या व्यतिरिक्त बीजी लोक पण आहेत, तर त्यांना मी थोडा माहिती सांगते का दौलारी नक्की असतं कोण.
अरे धवलारीन म्हणजे सांग सांग.
आता बाकीचे समाजान आपण बघला तर लग्न पार पुरुष पुरोहित असतात. आगरी समाज एकमेव समाज आहे का जया लग्नाचा विधी त्याला फक्त ना फक्त धवलारी बाईच लागते. एकमेव समाज आहे, जोरदार टाळ्या व्हायलाच पाहिजे. मी अवनीताईशी थोडक्यान ओळख करून देते तुम्हाला, थोडक्यान ओळख करून देते. सोशल मीडियाच्या थ्रू ताई घराघरात पोहोचलेली आहे, पण थोडी माहिती ताईच्या विषयी नक्कीच द्यायला पाहिजे. आपली जी परंपरा आहे ती टिकली पाहिजे ना, संस्कृती जतन करण्यासाठी ताई जो वसा घेतलेला आहे त्याला आपण नक्कीच सपोर्ट केला पाहिजे का जेणेकरून आपली परंपरा आहे ती परंपरा ऐशीच चालू राहील. ताईच्या विषयी बोलायचं जायला तर ताईनी ताईचं शिक्षण झालेलं आहे सिव्हिल इंजिनिअरिंग.
ताईने सिव्हिल इंजिनिअरिंग झाले ना, ताई आता मास्टर्स पण करते. त्याच्या व्यतिरिक्त ताई मेकअप आर्टिस्ट आहे, फॅशन डिझायनर आहे ना, ताई ताईचा मोठा व्यवसाय पण आहे ना. टर्नओव्हर जर मी सांगला ना ताईच्या व्यवसायाचा तर सगळ्यांना जोरदार झटका बसल. आवरा मोठा व्यवसाय आपली ताई चालवते.
ना ताई मोकाट पण फिरत, मोकाट पण फिरत ताई जाम, सगळ्यांना भेटायला जात.
<laughs>
Thank you. आवरा सगळा सगळा काय या सगळ्याचा.
ताई तुम्हाला अजून मी एक विनंती करते, ठीक आहे तुम्ही हल्दीचा दौला तुम्ही बोलला तर आता यो मोवा करतावला जो दौला आहे तो बोलला तर बरं होईल.
यांनी दाढी केली का? कुठं आहे तुमचा नाही वस्तारा बिस्तारा आणलेला का?
चिकना चिकना दिसते एकदम.
ए पण नवरा कवरा गोरा दिसत. लास्ट बघा ना रुपाली बाईला बघून. इठोबा देव नवरा मोया बसला, गणेश देव नवरा मोया बसला, शंकर देव नवरा मोया बसला, कांडेश देव नवरा मोया बसला, प्रवीण देव नवरा मोया बसला, प्रवीण देव नवरा मोया बसला, दांडी कोलावा नावी बोलावा, दांडी कोलावा नावी बोलावा, सोन्याच्या वस्तारा रुपयाचा प्याला, सोन्याच्या वस्तारा रुपयाचा प्याला, मोया कारिल्या चंद्राचे कोरा, मोया कारिल्या चंद्राचे कोरा, पुरणाचा का बोलावा, पुरणाचा भक्ती बोलावा, दिवादराला बहिणी बोलावा, दिवादराला पुया बोलावा. ज्या मोठं मोठं दौलत शॉर्टकट शॉर्टकट ऐका.
एक नंबर ताई, एक नंबर. आता परत तुम्हाला आवरे लवकर सोडणार नाही, अजून एक धवला बोलायचा आहे तुम्हाला.
लगीन झाले का तुझा?
ताई जाईले
शादी मतलब बर्बादी आहे काय? कुठे बायको तुझी?
या सगळ्या गोष्टी स्टेजवर बोलायचं नसताना ताई एक होऊ दे नाही. नांदवाचा दौला नाही आता, मोव्याचा नको, आता नांदवाचा दौला. आपल्याकडे टाइम थोडा कमी आहे.
नवरीला बसायला दे, नवरीचा राज सध्या, नाही तर डोलं वाटतील. नवरा लय भारी हो ग, लय पटला हो मला. दादा नंतर पहिला जोडपा असा असेल त्यांच्या अल्बम मध्ये पोरा पण दिसतील. तर छोटासा तोर बोलावा ग साजा पाजा बोलावा नवरीचा जा बोलावा नवऱ्याचा जा, दोया याई मिळते झालं भीती बसून विचार केला, पलगी बसून विचार केला, काही काजू काही कामू आम्हा घरी लागले कामू, तुम्हा घरी वाले बालू आम्हा घरी वाले कन्या, कुणी कजोशी यांची घरा सातवी सांगविनी ना काही केला, कुणा घरी आणले दुड्डा, बोट बशालू बोट गौ कुकू. धन्यवाद दादा. बस का
बस बस ताई, तुम्हाला ऐसा वाटे का ऐकतच रेवा, बरोबर का नाही? पण आपल्याकडे थोडा वेळेचा बंधन आहे, त्याच्यामुळे आपल्याला थांबवायला लागल. कार्यक्रम संपलेला नाही, कार्यक्रम अजून बाकी आहे. मी aagri विकास सामाजिक संस्थेचे महिला सदस्यांना विनंती होईल, जाम बरा होईल.
बायको कुठं तुझी?
प्रणाली.
ये पटकन, येतोस का नाही? ना तुला घरी बघन. दूधू माये ग दूधू माये, दूधू माये ग दूधू माये, त्या दुधावर विली प्रणाली नवरी, नांदयाती सागर घरी गेली, नांदयाती सागर घरी गेली, घालीत होती ग तुळशीला पाणी, दूरून देखिली तिच्या सासूने, सुन माझी लक्ष्मीच्या वाणी, दूधू माये ग दूधू माये. धन्यवाद. टाळ्या वाजवा, टाळ्याला पत्ता मला.
जाम जाम धन्यवाद ताई. माझे पाय, माझे दौलारीन बहिणीसला पाय पडायलाच, पाया पडायलाच लागल.
टाळ्यांची कंजूशी अजिबात नाही पाहिजे. नको बाजूला. याला वाटतं वाकाला लय पटत. <laughs> तथाच तू लवकर मोठा हो, डोकरा हो. अरे याक चालले सगळे लारी लावा. ए दादा नाही, नवऱ्यानी हे बा, नवरा आजच्या दिवशी देव असत, नंतर तुम्ही भूता व्हा भले.
आता मी आजच्या कार्यक्रमाचा अजून एक गेस्ट म्हणजे आपला जयेश दादा, ज्यांनी आपले महोत्सवच्या प्रमोशनसाठी आपल्याला जाम जाम मदत केली. अं, तर मी दादाला विनंती करते का दादा तुम्ही पण एक दोन शब्द बोलावं.
मला इथं बोलवला त्याच्याबद्दल या आयोजन नियोजन बद्दल ते काही बोलायची गरज नाही. यांच्यासाठी माझी एक स्पेशल शिट्टी वाजवेल. आता नवरा नवरी तर जमलेलीच आहे, या सगळी मंडळी बी जमले, अख्खा वराड जमले. तर माझा पण एक रसिकाच्या लग्नान जो नाटक झालेला याच्या नवलारींचा रोल मी केलेला, त्याचा पण एक धवल्याची झलक तुम्हाला बोलून दाखवतो. कॉमेडी धवला. रसिकाच्या लग्नान या नाटकाचा धवल्याचा मी केलेला, खरं तर राजीबाईच बनलेलो, बरेच जणांना मला लागला नव्हतं. तर मी आता सुरुवात करतो. नांदाला बसले नवरी मांडवान, नांदाला बसले नवरी मांडवान, पाणी हे गे बघा हंड्यान, पाणी हे गे बघा हंड्यान, दोन दिवस होऊन गेलं पाणी नाही आमचे खड्ड्यान. पहिले असं होता की नळाला पाणी येत नव्हता तर खड्ड्यांच्या पाणी भरायला लागायचा, त्याच्यावर धावला होता. दोन दिवस होऊन गेलं पाणी नाही आमचे खड्ड्यान, पिन तुम्ही घाबरू नका, पिन तुम्ही भिवू नका, कारण आलिमघरची असली मोठी खारी पडले, असली मोठी खारी पडले. ते नवलारीचा प्रॉब्लेम असा होता की ती काही बी इसराची, तर नेमकाच धवला इसरली. तर मामासनी पहिलेच सांगलेला तिला, इसर तुला ज्या येते ते बोल, कारण बीजे लोकांना धवला समजत नाही.
तर मामा मामा सांगते बोल ज्या येते त्या. ये पोरीची सतरा लफरी, ये पोरीची अठरा लफरी, उठल्या सुटल्या ठाण्या जाते, उठल्या सुटल्या वाघीला जाते, रसवाल्या पाचशे घेते, बापासवाल्या पाचशे घेते, सगळ्याचा ती चुरा करते, सगळ्यांचा ती पुरा करते, एकदाचा लगीन जमला तर सगळा निघून गेला. ए पोरिंदो बघता काय पोका? आता पोकाचा कार्यक्रम. मीराबाई पोखते, मीराबाई पोखते, तया चंपा कला ओखते, चंपा कला ओखते, तया पारू कला खोकते, पारू कला खोकते, पारू कला खोकते, तिची लाकरा कोण पोचवते, तिची लाकरा कोण पोचवते. ए पोरिंदो नवरीला तेल मीठ मसाला हळद लावा ओपल्या. धन्यवाद.
जाम जाम धन्यवाद दादा. प्रितेश पाटील यांना विनंती करतोय की जयेश दादांचा सत्कार करायचा आहे.
मी त्यांची मांजर, मी ये माझं बोका.
कपाली लावला टिळा, गळ्यात घातल्या माळा आणि येता जाता रुपाली नुसती मारते मला डोळा.
तर आपण आपला रिझल्ट, आपला निकाल रेडी ठेवायचा आहे एका परफॉर्मन्स नंतर. आता चला, आणि आता ज्यांनी ज्यांनी नावं लकी ड्रॉसाठी आपल्या नावाची नोंदणी केली होती त्यांना घेऊन येतो एक तुफान गीत घेऊन, ज्या गीताला महाराष्ट्राने लोकप्रिय करून ठेवलं असा आजचा सोहळा आगरी विकास.
नवलारींची चोरीला तरी का जेवायला बस मस्त. आहे तिला देऊन टाक अकरा रुपये.
हे दादा वाटर फटाका दाव
माझा जवला पटला का नाही?
ना तू सर्व गुण संपन्न आहे.
सगळ्यात फेवराईट म्हणजे माझा जवला. एक एक साईडला मटण ठेवला ना तर मी मटण नाही खाणार, पण जवला खाईन.
मंत्रमुग्ध झालो. आज आपण या
हा बनते नाही पण मला सगळ्यात जास्त जवलाच पटते.
आगरी विकास सामाजिक संस्था वाघबीळ ठाणे आयोजक यांच्यासाठी एकदा जोरदार जोरदार टाळ्या असू द्या.
<laughs> तुम्ही जेवत नाही का? या ना बसा लगेच, या या या. ए बाबू, तू पहिला पोरगा आहे की तू पप्पाच्या लग्नात नाचले, <laughs> बरोबर ना?
ए बाबू तिकडे बघ.
ही नवरी <laughs>
मुकास गरम बसाचा आता ताजा लग्न झाले ना, आमच्या मागे लागली तिच्या आम्ही वरात घालवायला आल्या.
आयर आयर जेवासाठी फिरते.
हो मग आहेर जेवायला थांबले मी, तुम्ही जेवून पळाल
<laughs> मैंने पाकिट भरले साडे अकरा रुपयाचा.
गेटवे आला या ना सरळ.
ये का कितने का
अटक कहाँ गई वो?
इसके लिए तो चले गया, खाली एक दो प्रोग्राम छूटा, बड़ा बड़ा दो ही छूटा ना, एक पनवेल छूटा.
फोटोज कर दे.
गोड गोड हातातून ते चिठ्ठी काढणार आहे.
विष्णू आत्माराम, आत्माराम तुकाराम.
थांब जरा जयेश, जाऊ नको, थांब जरा.
तर मंडळी, कसा वाटला ठाण्याचा आगरी महोत्सव? मी तर पहिल्यांदा चलतो, पण जाम मजा आली. असंच अजून आपलं ब्लॉग बघासाठी आता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. अजून बरंचसं महोत्सव बाकी आहे, बरंचसं फंक्शन बाकी आहे, हल्दी, लग्ना, सगळे प्रकारचे तुम्हाला ब्लॉग आपलं बघायला भेटतील. तर चला भेटू बिजा नवीन ब्लॉग घेऊन. तोपर्यंत tata, bye bye, good bye.